नमस्कार, Asmita's Cooking चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अत्यंत पौष्टिक व भरपूर प्रोटीन असलेली रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे सोयाबीनचा खिमा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका पातेल्यामध्ये सोयाबीन घेतलेलं आहे. सोयाबीन मी अंदाजे दोन वाटी इतकं घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन ग्लास पाणी आणि थोडंसं मीठ घालून हे मी पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवणार आहे. सोयाबीन भिजून झाल्यावर आता मी पुढची तयारी करून घेत आहे. त्यासाठी इथे मी चार कांदे घेतलेले आहेत, ते बारीक चिरून घेणार आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे, दहा बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, चार आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि कोथिंबीर आहे. कांदा चिरून झालेला आहे. आता मी टोमॅटो बारीक चिरून घेणार आहे. इथे टोमॅटो पण चिरून झालेला आहे. आता मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या बारीक चिरून घेणार आहे. मिरची एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. इथे मिरची चिरून झालेली आहे. आता मी कोथिंबीर चिरून घेणार आहे. कोथिंबीर चिरून झालेली आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आल्याचे तुकडे आणि लसूण पाकळ्या घालून मिक्सरमधून पेस्ट करून घेणार आहे. इथे आले लसणाची पेस्ट पण तयार झालेली आहे. आता पुढची तयारी करून घेत आहे, ते म्हणजे सोयाबीनमधील पाणी काढून घ्यायचं आहे. सोयाबीन व्यवस्थित दाबून त्यामधील पाणी काढून घ्यायचं आहे आणि आता हे पाणी काढून झालेलं सोयाबीन मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. सोयाबीन वाटताना सुकच वाटायचं आहे, त्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाहीये. सोयाबीन भिजल्यामुळे व्यवस्थित वाटल्या जातं. इथे सगळं सोयाबीन मिक्सरमध्ये वाटून झालेलं आहे. आता पुढची तयारी करून घेऊया. त्यासाठी सर्वात प्रथम गॅसवरती मी कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. कढई गरम करून झाली की त्यामध्ये मी तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा जिरं घालून घेणार आहे. जिरं थोडेसे तडतडले, भाजले की त्यामध्ये मी बारीक चिरलेली मिरची घालून घेणार आहे. मिरची थोडीशी परतली की लगेचच त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. आणि आता हा कांदा कमी गॅसवरती छान मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतला की त्यामध्ये आले लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि ती व्यवस्थित परतून घ्यायची आहे.
इथे तुम्ही बघू शकता कांदा परतून झालेला आहे. त्यामध्ये मी चिरलेला टोमॅटो घालून घेत आहे. टोमॅटो घालून कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये मी लगेचच सुके मसाले घालून घेणार आहे. त्यात सर्वात प्रथम मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा काश्मीरी लाल मिरचीचं तिखट घातलेलं आहे आणि एक चमचा घरगुती तिखट घातलेला आहे. त्यानंतर दोन चमचे धना पावडर घालून घेतलेली आहे. धना पावडर घालून झाल्यानंतर यामध्ये मी पोहे खाण्याचा एक चमचा पावभाजी मसाला घालून घेणार आहे. आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये थोडंसं पाणी घालून याला एक पाच मिनिटे कमी गॅसवरती शिजवून घेणार आहे. पाणी घालून झाल्यानंतर या टोमॅटो आणि ह्या मसाल्यांमध्येच मी चवीनुसार मीठ घालून घेत आहे. आता कढईवरती झाकण ठेवून पाच मिनिटे शिजवून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, म्हणजेच मसाला शिजून झालेला आहे. आता यामध्ये वाटलेलं सोयाबीन आहे ते घालून घेऊयात. अशा प्रकारे जर सोयाबीनचा खिमा केला तर जी मुलं सोयाबीन खात नाहीत ती सुद्धा आवडीने खातील, इतका छान लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आता हे वाटलेलं सोयाबीन मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून यामध्ये अगदी अर्धी वाटी पाणी घालून हे वाफवून घ्यायचं आहे. इथे थोडंसं पाणी घालून झालेलं आहे. आता झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटे याला वाफ आणून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता सोयाबीनचा खिमा तयार झालेला आहे. मी आता बारीक चिरलेली कोथिंबीर त्यावरती घालत आहे. कोथिंबीर घालून झालेली आहे. आता मी ही खिमामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तुम्ही इथे बघू शकता सोयाबीनचा खिमा छान दिसतो आहे. तर मी आता हा खिमा एका डिशमध्ये सर्व करत आहे. तुम्हाला जर माझी ही सोयाबीनची खिमा रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, कमेंट करायला नक्की विसरू नका की तुम्ही माझ्या रेसिपी करता की नाही. धन्यवाद.